नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीनं झटकन होणारे French Fries बटाट्यापासूनचे. तर त्यासाठी मी दोन बटाट्याचे असे काप करून घेतलेले आहे आणि त्यांना छानपैकी पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर चाट मसाला घेतलेला आहे, थोडासा लाल तिखट पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ आहे. तर चला आपण सर्वप्रथम हे बटाटे जे मी काप करून घेतलेले आहे असे त्यांचे त्यांना गरम पाण्यामध्ये उकळून घेऊ. या ठिकाणी मी एका पातेल्यामध्ये गरम पाणी होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये आपण आपले चिरलेले बटाटे टाकून घेऊया आणि त्याचबरोबर मीठ पण टाकून घेणार आहोत आणि याला सात ते आठ मिनिट आपण पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत. आपले सात ते आठ मिनिट झालेले आहे आणि बटाटे मस्तपैकी मीठ आणि पाण्यामध्ये उकळलेले आहे. तर चला आता त्यांना आपण पाण्यामधून काढून घेऊ. बटाटे मी पाण्यामधून काढून घेतलेले आहे. आता आपण या ठिकाणी एक सुती कापड घेतलेला आहे, त्यावरती आपले पाण्यामधून काढलेले बटाटे आपण अशा प्रकारे टाकून घेऊया. खूप गरम आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक पुन्हा सुती कापड घेऊन त्यामधील जे पाणी आहे ते असं काढून घेणार आहोत आपण. म्हणजे जेव्हा आपण ते तळणार आहोत तेव्हा पाणी राहिलं नाही पाहिजे, जेणेकरून तेल अंगावरती उडणार नाही तडतड. अशा प्रकारे ते त्याला एकदम असं कोरडं करून घ्यायचं आहे. पाहू शकाल या ठिकाणी सर्व बटाट्यामधील मी पाणी काढून घेतलेलं आहे, म्हणजे ड्राय करून घेतलेलं आहे बटाटे. आता चला त्याला मस्तपैकी तेलामध्ये तळून घेऊया. आपलं तेल या ठिकाणी गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपले बटाटे टाकून घेऊया तळून घेण्यासाठी आणि त्याला मस्तपैकी आपण तळून घेणार आहोत त्याला. तुम्ही पण असे घरच्या घरी French Fries तयार करून बघा. तुम्ही बघू शकाल आपले दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि आपले बटाट्याचा कलर पण छानपैकी चेंज झालेला आहे आणि तळलेले आहे. अशा प्रकारे आपण सर्व बटाटे तळून घेऊया. तुम्ही पाहू शकाल या ठिकाणी आपले सर्व बटाटे मी तेलामध्ये तळून घेतलेले आहे. आता काय करणार आहे आपण, हेच बटाटे पुन्हा तेलामध्ये तळून घेऊया. आपण या ठिकाणी डबल तळून घेत आहोत, जेणेकरून ते छानपैकी असे कुरकुरीत होतील.
पुन्हा एकदा तेलामध्ये आपण सर्व फ्राय केलेले बटाटे पुन्हा फ्राय करायचे आहे. तुम्ही बघू शकाल आपले बटाटे मस्तपैकी गोल्डन कलरचे कडक असे झालेले आहे. आता आपण त्यांना तेलामधून काढून घेऊया. आपले फ्रेंच फ्राई या ठिकाणी रेडी आहे. तर चला आपण यामध्ये आता टाकून घेऊया मस्तपैकी चाट मसाला. चाट मसाला आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याला मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत. त्याचबरोबर अजून थोडासा सर्व आपल्या फ्रेंच फ्राईजला लागला पाहिजे. त्याचबरोबर लाल तिखट पावडर, तुमच्या आवडीनुसार लाल तिखट पावडरचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर थोडंसं अगदी नॉर्मल मीठ, कारण की आपण अगोदर मीठ जेव्हा पाण्यामध्ये आपण बटाटे थोडेसे उकळून घेतले होते तेव्हा त्यामध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळं आता आपण या ठिकाणी थोडंसंच मीठ टाकलेलं आहे, थोडीशी मिरची पावडर टाकल्यामुळे. आता अशा प्रकारे तयार आहे आपले कुरकुरीत असे फ्रेंच फ्राईज. तर अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीनं झटकन असे फ्रेंच फ्राईज. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.